मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून मोठी घोषणा. नेमकं शिंदे काय म्हणाले ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. अवकाळी पाऊस, गारपीट यामुळे झालेल्या नुकसानीपोटी एक हजार आठशे एक्कावन्न कोटी रुपये मदत देण्याची घोषणा शिंदेंनी केली. तसंच शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी कृषी दलाचे पुनर्गठन करण्याचा निर्णय घेतला असून येत्या काही दिवसात छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेचे पोर्टल सुरू करण्यात येणार असून राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर पीक विम्यामध्ये पाच हजार एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांची तरतूद केली असून अग्रिम रक्कमे रकमेसाठी दोन हजार एकशे एकवीस कोटी रुपये इतकी रक्कम मंजूर करण्यात आल्याची घोषणा शिंदे यांनी दिली. दुसऱ्या टप्प्यातील मदत परभणी, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वात आधी मदत मिळणार असल्याची माहिती देखील या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. याविषयी तुमचं मत आम्हाला नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा.